नमस्कार, मी Doctor Pooja Pol, consultant fetal medicine, SONO-FITZ clinic, Ahilyanagar. आज आपण समजून घेणार आहोत Fetal Reduction या प्रोसिजरविषयी. तर Fetal Reduction म्हणजे काय? तर सिलेक्टिव्ह एक किंवा दोन गर्भ कमी करणे. तर हे कधी केलं जातं? जेव्हा एखाद्या मातेला नॅचरली किंवा आर्टिफिशियल ट्रीटमेंटद्वारे तीन किंवा तीनपेक्षा जास्त गर्भ राहतात, तेव्हा Fetal Reduction केलं जातं. आता Fetal Reduction कधी करायचं? तर Fetal Reduction हे जनरली 12 आठवड्याच्या आसपास, जेव्हा बाळ साधारणतः 6 ते 7 सेंटीमीटरचं असतं, जेव्हा त्याचे बऱ्यापैकी मेजर आपण ॲबनॉर्मलिटीज रूल आउट करू शकतो, त्याचा NT scan होतो. NT scan सोबतच बाळाचे मोठे मोठे अवयव आपण बघू शकतो, त्यांची अनाटॉमी बघू शकतो. तो स्कॅन कंप्लीट झाल्यानंतर Fetal Reduction करणं योग्य असतं. आणि मग आता Fetal Reduction करताना कोणता बाळ रिड्यूस करायचं हे कसं ठरतं? तर Fetal Reduction करताना पहिल्यांदा आपल्याला तिन्ही बाळं वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये आहेत ना, म्हणजे ट्राय कोरिओनिक ट्राय ॲम्निओटिक प्रेग्नन्सी आहे ना, हे कन्फर्म करावं लागतं, तरच आपण फिटल रिडक्शनला जाऊ शकतो, जे रुटीन Fetal Reduction असतं ते. तर यामध्ये जर तिन्ही बाळ वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये असतील तर Fetal Reduction हे एक औषध सोडून, एका बाळामध्ये औषध सोडून केलं जातं. आता Fetal Reduction कोणत्या बाळाचं करायचं हे कसं डिसाईड केलं जातं? तर साधारणतः जे बाळ वरती आहे, ज्याची लेंथ म्हणजे CRL कमी आहे, ज्याची NT किंवा मानेमागचं पाणी जास्त आहे किंवा ज्याला अवयवांमध्ये कुठे आपल्याला डाऊट आहे किंवा प्रॉब्लेम आहे, हे बाळ आपण रिडक्शनसाठी सिलेक्ट करतो. आता रिडक्शन कसं केलं जातं ॲक्च्युअलमध्ये? रिडक्शन करण्यासाठी एक सोनोग्राफी मशीन, एक सॅनिटाईज रूमची गरज असते की जी प्रोसिजरच्या आधी वेल क्लीन केलेली असते, फ्युमिगेट केलेली असते ती रूम. आणि मग रिडक्शन हे कंटिन्युअस USG guided केलं जातं. जे डॉक्टर असतात फिटल मेडिसिनचे ते एक बेबी टार्गेट करतात. जे जसं आपण मागे क्रायटेरिया बघितला त्या क्रायटेरियानुसार एक बेबी डिसाईड केलं जातं. जसं आपण ऑपरेशनला पेंटिंग ड्रिपिंग करतो ते केलं जातं आणि USG guided needle, छोटीशी पातळ निडल आपण त्या बाळाच्या हार्टमध्ये टाकतो आणि एक इंजेक्शन बाळाला देतो. त्यानंतर बाळाची हार्टबीट स्टॉप होते. कधी कधी काय होतं की बाळाची हार्टबीट तात्पुरती थांबते आणि नंतर येऊ शकते, म्हणून ही प्रोसिजर झाल्यानंतर 2 तासाने परत रिकन्फर्म केलं जातं की बाळाची हार्टबीट पूर्णपणे थांबली आहे की नाही आहे आणि मग नंतर तुम्हाला डॉक्टर बेबीज दाखवतात. आता ही प्रोसिजर झाल्यानंतर तुम्हाला ॲडमिट व्हायची गरज असते का? तर ॲक्च्युली ही डे केअर प्रोसिजर असते. प्रोसिजर झाल्यानंतर एक 3 ते 4 तासानंतर तुम्ही घरी जाऊ शकता. तर ह्या प्रोसिजरचे फायदे काय आणि तोटे काय? पहिल्यांदा आपण फायदे समजून घेऊया. जर एका प्रेग्नन्सीमध्ये 3 गर्भ असतील आणि आपण ट्रिपलेट अशीच प्रेग्नन्सी कंटिन्यू केली तर 6व्या 7व्या महिन्यामध्ये पूर्ण डिलिव्हरी होण्याची शक्यता असते, की ज्याला आपण प्रीटर्म डिलिव्हरी म्हणतो. आणि बाळाची वजनं काचेच्या पेटीत ठेवूनही वाढण्या इतकी किंवा म्हणजे बाळ जगण्या इतकी नसतात. 500-600 ग्रामची वजन किंवा त्यापेक्षाही छोटे बाळ असू शकतात. त्यामुळे आपल्याकडून तिन्ही बाळं लूज होण्याची जास्त शक्यता असते.
त्यामुळे प्रेग्नन्सीचा आउटकम हे ऑप्टिमाइज करण्यासाठी Fetal Reduction procedure आलेली आहे, की जेणेकरून एक बाळ कमी केलं, दोन बाळं राहतात, दोन्ही बाळ ॲज अ ट्विन्स 36 वीक्स किंवा 9व्या महिन्यापर्यंत छान जातात आणि दोन्ही हेल्दी बाळं आपल्याला हातात येण्याची शक्यता जास्त वाढते, जर आपण ट्रिपलेट सोबत कंपॅरिझन केली तर. आता ह्या प्रोसिजरची रिस्क काय? तर ह्या प्रोसिजरची रिस्क अशी की आपण जी प्रेग्नन्सी चाललेली आहोत त्याच्यामध्ये निडल टाकत आहोत, त्यामुळे निडलमुळे अबॉर्शन होण्याची शक्यता 5 ते 7% असते. पण ही रिस्क, रिडक्शनची रिस्क आणि प्रीटर्म डिलिव्हरीची रिस्क जर आपण कम्पेअर केली तर प्रीटर्म डिलिव्हरीची रिस्क ही जास्त आहे रिडक्शनच्या रिस्कपेक्षा, म्हणून आपण ही रिस्क घेऊन आपण रिडक्शन करतो. आता बऱ्याच जणांना प्रश्न असतो की रिडक्शन केल्यानंतर जे बाळ राहतं त्याचं आईला विष होतं का किंवा दुसऱ्या बाळांना काही त्रास होतो का? तर नाही, त्या बाळाचं आईला किंवा दुसऱ्या बाळांना विष होत नाही, पण ती तिन्ही बाळं वेगवेगळ्या कप्प्यात असणं गरजेचं आहे. जर तिन्ही बाळं वेगवेगळ्या कप्प्यात असतील तर दुसऱ्या बाळांना त्या बाळाचं विष वगैरे होत नाही. जसं जशी ही दोन बाळं मोठी होतात तसं तसं ते बाळ छोटं छोटं होत जातं आणि डिलिव्हरीच्या वेळेस एक कागदासारखं पातळ होऊन बाहेर निघतं. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एवढ्या बऱ्याच कपलला असं असतं की एवढ्या दिवसांनी प्रेग्नन्सी राहिली, आता 3 राहिले, आता त्यातलं परत एक कमी करायचं, एक इमोशनल ट्रॉमा मदर आईला असतो. पण आपण जर निगेटिव्ह गोष्टीवर फोकस करण्यापेक्षा पॉझिटिव्ह गोष्टीवर फोकस केलं की दुसऱ्या दोन बाळं आपल्याला चांगली हातात येण्यासाठी आपल्याला एका बाळाला कमी करायचं आहे. कारण आपण जर इमोशनली विचार केला किंवा तिन्ही प्रेग्नन्सी असं continue as a triplet continue केली तर एकही बाळ हातात यायची शक्यता नाहीये. त्यामुळे दुसरी दोन बाळं चांगली हेल्दी चांगल्या वजनाची हाती येण्यासाठी आपल्याला Fetal Reduction procedure करणं गरजेचं असतं. रिडक्शन केल्यानंतर काळजी काय घ्यावी? Fetal Reduction procedure होते तेव्हा साधारणतः डॉक्टर तुम्हाला काही गोळ्या देतात, त्यांचा एक 3 ते 5 दिवसांचा कोर्स असतो, तो कोर्स कंप्लीट करणे, प्रवास अवॉइड करणे आणि खूप दवदवीचे किंवा स्ट्रेसफुल कामं न करणे, शक्य तेवढा आराम करणे की जेणेकरून अबॉर्शनचे चान्सेस कमी होतील. तर या संदर्भात जर तुम्हाला काही शंका असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्याच्यावर आणखीन डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू आणि तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू.